हाय हॅलो नमस्कार सर्व ताईंना, दादांना तसेच काकू काकांना स्वागत आहे तुमचं Abhis sweet family YouTube चॅनलमध्ये. तर मी इथे मसाला करायला घेतलेला आहे. तर तुम्ही म्हणाल कोणता मसाला, तर मी इथे Maggi Masala करत आहे. आणि हे सगळे कच्चे मसाले आहेत ना, सुरुवातीला तेलाचा एकही थेंब न टाकता कढईमध्ये मी भाजून घेतलेले आहेत बिगर तेलामध्ये. आणि एक एक करून सर्व भाजून घेतले आणि नंतर मिक्सरला लावून त्याची बारीक पावडर करून घेऊन ती काचेच्या भरणीत भरून ठेवली. तर हा मसाला मी का करण्यासाठी घेतलेला आहे, कारण की ताईंनो माझी मुलं आहेत ना, ते कशी भाजी केली, विशेषतः सुकी भाजी कशीही करा, काहीही टाका त्यामध्ये, चांगल्या प्रकारे केली तरी ते नावं ठेवायचे आणि म्हणायचे की भाजी चांगलीच झाली नाही, टेस्टच नाही भाजीला. मी ऐकून कंटाळले होते. आणि ते खात, विशेषतः अभि तर ना टिफिनमध्ये शाळेत घेऊन गेला ना तर त्यातली ना निम्मीच भाजी खात असायचा आणि निम्मी घरी वापस घेऊन यायचा. मग आपण सांगितलं टिफिन का फिनिश केला नाही तर सांगून द्यायचं की बाबा मम्मी भाजी तू चांगली करत नाही, सतत नावं ठेवायचं. मी कंटाळले होते ह्या त्रासाला, म्हणून म्हटलं काय करावं, काय शक्कल लढवावी, तर म्हटलं हा Maggi Masala करून पाहावं. तर ताईंनो खरंच हे मॅगी मसाल्याने खूप मोठी कमाल केलेली आहे पहा. तर तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये हा मसाला, विशेषतः सुक्या भाजीमध्ये टाकून पहा एक चमचाभरच, इतकी छान अशी भाजी बनते पहा, सुपर बनते पहा. कशीही करा तुम्ही, मग नुसतं दुसरा मसाला कोणता टाका नका टाकू, फक्त हा Maggi Masala एक चमच टाका तुम्ही, तो खूप अप्रतिम भाजी बनते. आणि मुलांचं टेन्शन माझ्या मागचं तर खरोखरच गेलेलं आहे ह्या खाण्याच्या बाबतीत. आणि अभि तर आता टिफिन कसाच माघारी आणत नाही, पूर्ण चाटून पुसून घरी घेऊन येतो पहा, पूर्ण डबा फिनिश करतो. तर बाय the way ताई, तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनमध्ये जी भाजी देता त्या भाजीमध्ये कोणता मसाला टाकता नक्की मला कमेंट करून सांगा. तर माझं हे टेन्शन पूर्ण गेलेलं आहे. मस्त खरोखरच हा Maggi Masala तुम्ही पण करून पहा, खूप छान असा बनतो पहा, कमाल बनतो, इतका छान असा टेस्टी मसाला आहे ना हा. कसाही करा, कोणती कशी भाजी करा तरी एक तुम्ही चमचभर टाकला त्या भाजीमध्ये तर खूप छान बनते पहा भाजी. आणि नंतर मी या ठिकाणी अनुश्रीला एक ड्रेस घेतला होता आम्ही, त्याच्यावर आहे ना ही कॅप आलेली होती. ती कॅप तिला शॉर्ट होत होती, डोक्यामध्ये बसत नव्हती. तर त्याच्यामुळं म्हटलं कसं तिचंच एक इलॅस्टिक आहे ना त्याची, तर तिची एक जुनी पॅन्ट होती, तर मी ती इलॅस्टिक कट करून जुन्या पॅन्टची ह्या कॅपला लावून दिली. आणि मग मस्त ते बरोबर तिच्या डोक्याला बसली पहा, इतकी छान की मला पण समाधान झालं. कारण पहा ना, आपण पुरुषांचं नसतं, परंतु आपल्या बायकांचं कसं राहतं की कोणती वस्तू आणली घरामध्ये आणि त्याचा उपयोग झाला नसेल तर आपल्याला खूप मनाला वाईट वाटतं आपल्या. आपण सतत त्याचा विचार करतो, वाटतं त्याचा उपयोग झाला नाही, मग घेतली कशाला किंवा मग वापर काहीच नाही, म्हणून मग असं वाईट वाटतं मनामध्ये आपल्या, त्याचा उपयोग झालाच पाहिजे असं वाटतं. म्हणून मी काय केलं, मग इलॅस्टिक त्याला बसवून घेतली आणि ती <laughs> डोक्यामध्ये कॅप बरोबर ती बसायला लागली पाहता. मग ते मस्त असं मग समाधानही वाटलं मला ते केल्याचं. तर घरीच ते तयार केलं मी मशीनवर. आणि मग नंतर आहे ना, इथे माझा डोरचा पडदा होता, तो आम्ही काय करायचो, दरवाजाला लावला होता मी आणि तो सतत उघडताना दरवाजा किंवा लावताना तो घर्षणाने ना घर्षण होऊन होऊन तो फाटला होता त्या ठिकाणी. असं 2-3 वेळा झालेलं. मी प्रत्येक तिसरी वेळ आहे आता हे बरोबर माझं ते हे करायची, शिलाई मारायची, तेवढीच कट करायचा, नंतर त्याला शिलाई मारून द्यायची. तर मी अशा प्रकारे तो शॉर्ट <laughs> बरोबर शिलाई मारून नव्यासारखा केला. मग खूप छान आता झाला, बरोबर दाराला बसतो तो व्यवस्थित, कारण ते दरवाजा उघडताना लावताना तो घर्षणाने फाटतोय, 2-3 वेळा झालेला असं ते. मग ते शिलाई मारून ओके झालेलं आहे पहा. तर आपल्या बायकांचे जुने पाणी असे कामं मी काढत असते घरातले, आपल्याला ते जमत नाही वाटतं, नवीन कशाला घ्यायचं ना, जे होत असेल आपल्या हाताने जेवढं तो शक्य करतो आपण, शक्य तेवढं घरीच करून पाहतो आणि त्याचा यूज करून घेतो. तर मस्त असा हा बनला पहा पडदा, खूप छान झालेला आहे, नव्यासारखा दिसतोय. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मला. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर माझ्या चॅनलला करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.